नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे ना पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर गावी आहे ना रानात म्हणजे पावसाच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. तर आता आहेत ना गावावरून आहेत ना अशा रानातल्या भाज्या आलेल्या आहेत, म्हणजे गावावरून आणलेल्या आहेत. तर त्याच्यातलीच आहे ना आकूर, आकूर म्हणजे ही रानातली भाजी आहे. तर ही भाजी आहे ना ती म्हणजे गावावरून मुंबईला पाठवलेली आहे. तर मी आहे ना त्याची आज रेसिपी बनवणार आहे. तर बघूया म्हणजे कशी रेसिपी बनवायची ती, साधी सोपी आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशी रेसिपी बनवायची ती. चला तर मग. हे बघा, हे आहेत ना अशा प्रकारे आहेत ना आकूर असतात, रानात भेटतात ते, वेलीसारखे असतात. हे बघा, हे बघा कोवळे आहे ते, हे असे असतात. तर मी आहे ना हे आकूर आहेत ना असे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे बघा असे बारीक चिरलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आहे ना फोडणीसाठी मी कांदा घेतला आहे, थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे मी ओल्या खोबऱ्यात करणार आहे, ओलं खोबरं आणि कांदा वापरून करणार आहे. तेल फोडणीला घेतलं आहे. आणि हे घरगुती मसाले, मीठ, तिखट, हळद आणि हा गरम मसाला. आता मी आहे ना रेसिपीला आहे ना सुरुवात करणार आहे. कढाई ठेवली आहे मी गॅसवर तापण्यासाठी आणि त्याच्यामध्ये आहे ना मी तेल घालणार आहे. आता तेल आहे ना तापलं, तर आता तेल तापलं ना की त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. तेल तापलं का बघते, तेल आहे ना तापतं आहे. त्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरलेला हा कांदा घालते आणि कांदा आहे ना तो चांगला आहे ना परतून घ्यायचा. ही भाजी आहे ना म्हणजे अशी जवळ्यामध्ये पण करतात, पण मी आहे ना आता ही म्हणजे अशा ह्याच्यामध्ये करते, म्हणजे खोबरं टाकूनच करते. जवळ्यामध्ये पण छान लागते का, म्हणजे खोबरं टाकून, ओलं खोबरं टाकून पण छान लागते. तर आहे ना हा कांदा आहे ना चांगला मी भाजून घेणार आहे. गॅस थोडा मोठा करते ना, चांगला परतून घ्यायचा. हा कांदा परतला ना की त्याच्यामध्ये आहे ना मसाले टाकायचे.
आता मी ह्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. आणि एकदा पाऊस चालू झाला ना की गावी ह्या अशाच भाज्या, रानातल्या भाज्या पण छान लागतात, त्या चवीला पण छान लागतात, मस्त. गावी मग पाऊस चालू झाला की जास्त करून आहे का दुकानच्या भाज्या नसतातच. ह्या अशा रानात जायचं, आपल्याला भाजी पाहिजे असेल त्यावेळी रानात जायचं आणि घेऊन यायच्या भाज्या. तशाच आहेत त्या, म्हणजे तशाच त्या भाज्या आहेत ना झाल्या होत्या ना, तर आईने ना गावावरून पाठवून दिल्या होत्या. तर मी आहे ना आज त्याची रेसिपी करते आकूरच्या भाजीची. ह्याच्यामध्ये या भाजीमध्ये आहे ना टोमॅटो घालणार नाही, फक्त कांदाच घालणार आहे आणि आपले घरगुती मसालेच घालणार आहे. त्याच्यानंतर आहे ना बारीक चिरलेले ना आकूर त्याच्यामध्ये घालणार आहे. आहे ना, त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला आकूर घातलेला आहे. ही भाजी आहे ना छान लागते, चवीला तर छानच लागते. हे बघा, आणि पटकन शिजते पण पटकन. पोळी आहे ना, भाजीवर आहे ना मी 2 मिनटासाठी आहे ना झाकण ठेवते, म्हणजे आहे ना ते वाफेने ना पटकन शिजेल. आहे ना या भाजीवरचं आहे ना झाकण काढते, चेक करूया झाली काय ती. चांगली आहे ना वाफ आलेली आहे, आपली आहे ना भाजी झालेलीच आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी ओलं खोबरं टाकणार आहे आणि आहे ना चांगली मिक्स करून घ्यायची. हे बघा, भाजी तशी झालेलीच आहे, पण आता आहे ना खोबरं टाकून थोडा मिनटासाठी आहे ना, म्हणजे 1 मिनटासाठी आहे ना परत झाकून ठेवते. आता आपण आहे ना झाकण काढूया, चांगलं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. हे बघा, झालेली आहे आपली भाजी आकूरची. साधी सोपी रेसिपी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काय लागत नाही. तर ह्याच्यामध्ये आहे ना जवा टाकायचा तर जवा पण टाकू शकतो, पण मी ह्याच्यामध्ये आता खोबऱ्यात बनवले आहे, म्हणजे खोबरं टाकलेलं आहे वरून, तर जव्यात पण छान होती भाजी. हे बघा, ही माझी भाजी आहे ना तयार झालेली आहे.
हे बघा, हे आपली भाजी आहे ना तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला ह्या भाजीची कशी रेसिपी वाटली, आकूरच्या भाजीची रेसिपी, ते नक्की सांगा कमेंट करून. आणि जर तुम्हाला पण अशीच भाजी जर गावावरून आली असेल किंवा तुम्ही गावी असाल तर अशाच प्रकारे आहे ना ही तुम्ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, पावसाळ्यातील आकूरची भाजी, साधे आणि सोपी रेसिपी.